आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आदरणीय भाऊ काकी यांना आदरांजली दिली. विटा शहरातून अनिल आप्पा, अमोलदादा, सुहास भैया यांच्या सौजन्यानं हा कार्यक्रम चाललेला आहे. सर्व महिला, सोनिया वहिनी, शीतल वहिनी, देवता वहिनी आणि आमच्या सर्व भगिनी यांनी उत्साहाने प्रतिसाद दिलेला आहे आणि असाच प्रतिसाद राहू द्या आणि अशीच सगळ्यांचे आशीर्वाद आमच्याशी पाठीशी राहू द्या.
नमस्कार. सर्वप्रथम मी येणाऱ्या महिला व इतर ज्या उपस्थित आहेत त्या महिलांना नमस्कार करते. आणि आम्ही आता ह्या हळदी कुंकूच्या निमित्ताने जी काही वस्तू, भेटवस्तू दिल्या आहेत त्या अत्यंत आकर्षक आणि उत्कृष्ट पद्धतीच्या आहेत. इडलीचे पात्र, टिफिनचा डबा, 4 कप्प्याचा टिफिनचा डबा आणि चपातीचा पोळ्यांचा डबा अशा ह्या वस्तू आहेत. आणि प्रत्येकीने चॉईस करायची, चॉईस करून घ्यायची. त्यामुळे महिला एवढ्या खुश होत आहेत. हे असं असल्यामुळे विट्यातील प्रत्येक भागातील महिला एवढ्या अगदी उत्साहात आणि आनंदात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे खूप
मॅडम, यामध्ये फक्त आपल्या विटा शहरापुरतेच का तालुक्यातल्या संपूर्ण?
नाही, आपल्या विटे शहरापुरता हे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे ह्या विटे शहरातल्या भागातील सर्व ठिकाणच्या महिला आलेल्या आहेत आणि त्या अगदी व्यवस्थित हा कार्यक्रम पार पाडत आहेत.
नमस्कार, मी आज विट्यातील सर्व महिलांच्या वतीने इथे उभी आहे. आज या ठिकाणी आपण बघतोय एवढी अलोट गर्दी जी तुम्हाला दिसती आहे ती विटा शहर जनता भारतीय जनता पक्ष, प्रामुख्यानं महिला आघाडी, शिवसेना महिला आघाडी आणि मित्र पक्ष महिला आघाडी या सर्व महिलांच्या वतीने आज आपण इथं हळदी कुंकवाचा संक्रांती निमित्त एक भव्य दिव्य असा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाची संकल्पना जी आहे ती विटे शहराचे भारतीय जनता पक्षाचे खूप जुने म्हणता येईल असे आमचे सर्वांचे लाडके आप्पा म्हणजे अनिल आप्पा बाबर आणि आपल्या सर्वांचे लाडके DCC बँकेचे संचालक माजी नगरसेवक अमोलदादा बाबर, म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर विटे शहराचे जनता पक्षाचे आणि शिवसेना पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या वतीने सगळ्या बहिणींच्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
दरवर्षीप्रमाणे सातत्यानं आम्ही याही वर्षी हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. माझ्यासोबत सोनियाताई बाबर आहेत, माझ्या धाकट्या जाऊबाई, माझ्यासोबत अनिल अप्पांच्या मिसेस म्हणजे आम्हा सर्वांच्या लाडक्या देवता वहिनी आहेत, नेहाताई आमच्यासोबत आहे आणि इतर सर्व आमच्यासोबत महिला आहेत. कृष्णातानांची लेक, आमच्या सर्वांची विट्याची लाडकी लेक इथे उपस्थित आहे. तुम्ही बघत आहात की केवढी अलोट गर्दी आहे, म्हणजे दूरपर्यंत ही जी रांग आहे ती पसरलेली आहे. या मागचा तुम्हा सगळ्यांना कळण्यासारखा उद्देश सोपा आहे की सर्व ज्या बहिणी दादांच्या आणि अप्पांच्या इथे आहेत त्या सगळ्यांना कुंकवाचा मान मिळावा या उद्देशाने हे हळदी कुंकू ठेवलेलं आहे. आणि यावेळी थोडंसं वेगळं बाण आपण या ठिकाणी ठेवलंय, त्याबद्दल मला वाटतंय देवता वहिनी आपल्या सगळ्यांना सांगतीलच. पण विटेकरांचं या वर्षीचं जे प्रेम आहे ते थोडंसं वेगळं आम्हाला जाणवलंय सगळ्यांना. मला वाटतं आता इथे ज्या बसल्या त्या घुमटमाळच्या सगळ्या महिला आहेत, त्यांच्यासोबत आमच्या नेत्या पण आहेत रुपाली धर्मेश पाटील. तर प्रत्येक ठिकाणाहून म्हणजे फक्त विट्यातीलच नाही तर विट्यातील आणि पंचक्रोशीतील महिला इथे उपस्थित आहेत. म्हणजे या सगळ्या महिला आमच्या पाठीशी उभ्या आहेत याचं प्रामुख्यानं दिसणारं इथे चित्र आहे. तर या सगळ्या महिलांच्या वतीनं मी एवढंच म्हणते की आज या महिलांचं प्रेम
आज खरं सांगायला गेलं तर भव्य दिव्य असं हळदी कुंकू नेहमीच आपलं हळदी कुंकू असं होत राहतं. भाऊ आणि आईसाहेबांना स्मरण करून खरं माझे ज्या सहकारी आहेत सगळ्याच विट्यातल्या असतील, तालुक्यातल्या असतील, सगळ्या जणी फक्त एकमेव कारण असतं की म्हणजे जे हिंदू धर्मातला आपला हा जो संस्कार आहे की संक्रांतीला सगळेजण एकत्र यावे, अशा सगळ्या जणी एकत्र आलेत. आजचं सांगायचा विशेष म्हणजे खरं काय कौतुकाचं आहे तर मला वाटतंय मी तरी महाराष्ट्र राज्यात असं कुठेही पाहिलेलं नाहीये की एवढ्या सगळ्या वस्तू तुम्हाला दाखवल्या जातात आणि महिलांना विचारलं जातं की तुम्हाला काय हवंय आणि ती वस्तू तुम्हाला दिली जाते. मला वाटतं आगळं वेगळं हे पहिलंच हळदी कुंकू आपलं असावं. भारतीय जनता महिला आघाडी आणि शिवसेना युतीचं सर्व श्रेय मला वाटते माझी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष माझे आमचे बाबर कुटुंबाचे सर्वेसर्वा अमोलदादा, त्याचबरोबर अनिल आप्पा, खरं दोघांचं खूप अभिनंदन करावं वाटतंय आणि सगळ्या महिलांच्या वतीनं आभार मानावे लागतात, कारण की छान छान हॉटपॉट, इडलीचं भांड, चार कप्प्याचा टिफिन आणि जी महिला जे मागते ते त्यांना हातात दिलं जातं. एवढंच न देता अल्पोपहार दिला गेलाय आणि छोटस अजून त्यात ऍडिशनल आपल्या महिलांना सगळ्यांना जो आवडतो असा गजरा जो सगळ्या आपल्या सुवासिनी घालतात त्या.
प्रश्न आहे, कार्यक्रम हा प्रत्येक वर्षी होत असतो, परंतु या वर्षीचा कार्यक्रम उत्साहाच्या प्रमाणात मला दिसते.
हो, सांगा ना प्लीज. हो,
यातून विरोधी पक्षांना काही इशारा तर नाही नगरपालिकेसाठी?
खरं बोलायला काय, भाऊ नेहमी म्हणायचे की बोलून दाखवायचं नाही, करून दाखवायचं. आणि आम्ही मला वाटतं आम्ही करून दाखवलंय. तुम्ही पाहाल तर स्टेट बँक पर्यंत लाईन लागली आहे. तर मला वाटतं ह्यातच त्यांनी समजून घ्यावं. बोलायला बरंच काय येतं, वेळ येऊ द्या मग सांगूयात. आणि खरं सांगायला गेलं तर एकच सांगेन, प्रत्येक जण बोलले. ह्या निमित्ताने संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि प्रत्येक घरात जी महिला येते तिच्या मार्फत प्रत्येक कुटुंबात सुख आणि शांती लाभो एवढीच इच्छा व्यक्त करते आणि थांबते. आभारी आहे, धन्यवाद.
नमस्कार, मी अमर शितोळे यांची मिसेस. आज मी इथे आले हळदी कुंकूला. हळदी कुंकू आमचा दरवर्षी मोठाच होतो आणि चांगलाच होतो, ते काय सांगायची गरज नाहीये. पण ह्या वर्षी माझ्या वार्डची सगळ्या बायका आवर्जून आले, कारण की या वर्षी नगरपालिका आमचीच आहे आणि आमचा हळदी कुंकू खूपच मोठा आहे आणि अजून मोठं होणार.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.